शेतकऱ्यांनी शासकीय योजनांचा लाभ घ्यावा – सुरज बचाटे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराने शेती उत्पादन वाढवण्याचे आवाहन. हलकर्णी इथं शाश्वत शेती दिन कार्यक्रम उत्साहात.
हलकर्णी येथे हरित क्रांतीचे जनक भारतरत्न डॉक्टर SM Swaminathan यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आयोजित शाश्वत शेती दिन कार्यक्रमात कृषी विस्तार अधिकारी सूरज बचाटे यांनी शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. अध्यक्षस्थानावरून बोलताना त्यांनी अत्याधुनिक शेतीच्या युगात विविध तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढवता येते असे सांगितले. फार्मर ID तयार करणे, ई पीक पाहणी करणे आणि महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करून शासकीय योजनांचा पुरेपूर फायदा घेणे आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. कृषी सहाय्यक अधिकारी अमित शिंदे यांनी हुमणी, मावा, तांबेरा नियंत्रण, फळबाग लागवड, गांडूळ खत, शेणखत, खतांचे युनिट, शेततळे याबाबत मार्गदर्शन केले आणि शेतकऱ्यांच्या शंकांचे निरसन केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी स्वामीनाथन यांच्या प्रतिमेचे पूजन सूरज बचाटे, प्रगतशील शेतकरी सुभाष पाटोळे, अमित शिंदे आणि ग्रामसेवक अशोक शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाऊ काळोजी, आप्पासाहेब पोवार, राजू पाटील, अक्षय सन्माने, गणपा पाटील, बाबूराव धनगर, शिवानंद अंकली, राजू हत्तरकी, संतराम खवनेवाडी, मोहन भोसकी, शेखर देसाई, नागेश करडी, संतोष नंदावडकर, अमर मुंगुरवाडी, बाबूराव धनगर, किशोर राऊत, HM Panari यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.